सन 2009-10 पासून केंद्र शासन पुरस्कृत सुरू असलेला राष्ट्रीय ग्रामीण पेयजल कार्यक्रम जल जीवन मिशनमध्ये समाविष्ट करून पुनर्रचना करण्याचे केंद्र शासनाने ठरविले आहे. यानुसार ग्रामीण भागातील सर्व कुटुंबांना सन 2024 पर्यंत हर घर नल से जल प्रमाणे पाणी पुरवठा करण्यास शासन कटिबद्ध आहे. सन 2024 पर्यंत राज्यातील ग्रामीण भागातील प्रत्येक घरात वैयक्तिक नळ जोडणीद्वारे दरडोई किमान 55 लिटर प्रतिदिन गुणवत्तापूर्ण पाणी पुरवठा करणे हे जल जीवन मिशनचे प्रमुख उद्दिष्ट आहे. असे असले तरी मेळघाटच्या धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाचे दुर्लक्ष असल्यामुळे मेळघाटात सुरू असलेले जल जीवन मिशनचे भविष्य भीषण असल्याचे चित्र दिसून येत आहे. मेळघाटचे भाजपचे माजी आमदार प्रभुदास भिलावेकर यांनी सुरू असलेल्या जल जीवन मिशनच्या कामात अनेक अनियमितता आहे असे सांगितले. लवकरच कामात सुधारणा करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नाला मेळघाटात साकार करण्याबाबत निर्देश दिले असून याचे उल्लंघन झाल्यास भविष्यामध्ये आंदोलन छेडण्याचा इशारा सुद्धा दिला आहे.
भारत की यशस्वी प्रधानमंत्री सम्माननीय नरेंद्र जी मोदी, इनकी ओर से जो जल जीवन मिशन चालू है, हर घर में नल और हर घर में जल पहुंचना चाहिए, उसका काम अभी मेलघाट में चालू है। तो उसका मुझे बहुत गलत देखने को मिला, क्योंकि जिस प्रकार से अभी काम चालू है, पाइप ऊपर डाल रहे हैं उन लोग, नीचे खोद नहीं रहा, और अगर गड्ढा करने का रहा तो वो जो लाभार्थी है उसके माध्यम से इन लोग गड्ढा कर रहे हैं। उसके बाद में दूसरी बात है कि जो वहाँ पर उसमें पाइप जितने भी पूरा बोगस है, जैसे ही उधर से पानी आता पूरा लीकेजेस चालू हो गया और अलग ही एक समस्या निर्माण हो गया गांव में कि पहले हर घर में पानी पहुंचता था, वो लीकेजेस की वजह से घर घर में पानी नहीं पहुंच रहा। तो इसमें यहाँ के जो ठेकेदार है, स्थानीय के लोक प्रतिनिधि है, इनके उदासीनता का वजह से और महाराष्ट्र गवर्नमेंट के उदासीनता का वजह से जो मोदी जी का एक अच्छा सपना था कि हर घर में पानी पहुंचना चाहिए, यह सपना शायद मेलघाट में अधूरा रहेगा, ऐसा मुझे लग रहा है।
स्टार्ट।
इसलिए मेरा विनंती है कि स्थानिक पंचायत समिति हो गया, ग्राम पंचायत हो गया, इन्होंने इस पर ध्यान देना चाहिए और ये मिशन कामयाब होना चाहिए। अगर ऐसा नहीं हुआ तो इसका जो खामियाजा यहाँ के मेलघाट की जनता को भुगतना पड़ेगा और ऐसा हम बिल्कुल कदापि नहीं होने देंगे। आने वाला समय में यह मिशन पर जिस प्रकार से भ्रष्टाचार चल रहा है उसके विरोध में हम मेलघाट में आंदोलन करेंगे, हम लोग रास्ते पे उतरेंगे।
धारणी पंचायत समिती अंतर्गत सुरू असलेल्या कामात अनेक अनियमितता दिसून येत आहे, जसे लाभार्थ्याकडून खोदकाम करून घेणे.
पाइप लग रहा कहाँ तक?
10। उनका घर तक।
10 पाइप।
नल कनेक्शन लिया ना।
खोद काम किसने किया?
हमने किया।
और पाइप?
पाइप एक पाइप दिया और आगे का पाइप हमने डाला।
कितने पाइप डाले तुमने?
हमने 3 पाइप डाला।
और खोद काम पूरा किया तुमने?
हाँ।
पैसा दिया क्या उन्होंने कुछ खोद काम का?
नहीं।
पाणी पुरवठ्याचे पाईप जमीन स्तरावर लावणे, निकृष्ट मालाचा वापर करणे या सर्व बाबींवर संबंधित विभागाचे जाणून दुर्लक्ष ही एक अत्यंत गंभीर बाब आहे. मेळघाटात सुरू असलेल्या जलजीवन मिशनचे भविष्य भीषण असणार हे मात्र नक्की. आता संबंधित प्रशासन या प्रकरणात माजी आमदार प्रभुदास भिलावेकर यांना कोणत्या नजरेने बघणार ही पाहण्यायोग्य बाब आहे.
जलजीवन मिशन या योजनेअंतर्गत धारणी तालुक्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये ग्रामपंचायतद्वारे नळजोडणी देण्याचे काम होत आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांनी वेळोवेळी या कामाचा आढावा घेऊन आवश्यक त्या सूचना दिलेल्या आहे. त्याप्रमाणे सद्यस्थितीत नळजोडणी आपण देणार आहे. यासोबतच ज्या गावामध्ये पाण्याचे सोर्स नाही, पाईपलाईन कमी आहे किंवा टाकी नाही, या बाबतीत सुद्धा जिल्हा परिषद स्तरावरून मोठी कामं त्या गावामध्ये मंजूर होऊन सर्व घरांना पाणी पुरवण्याचं शासनाचं धोरण आहे. त्यानुसार सद्यस्थितीत काम चालू आहे आणि हे काम आपल्या पाणी पुरवठा योजनेअंतर्गत असल्यामुळे जे काही आपण अनियमिततेबद्दलचा विषय काढलेला आहे त्यासाठी आपली जी तांत्रिक यंत्रणा आहे, तांत्रिक अधिकारी आहे, यांच्या मार्गदर्शनामध्ये काम केलं जाईल. आवश्यक त्या त्या ठिकाणी पंचायत समिती स्तरावरून ग्रामपंचायतींना आणि तांत्रिक अधिकारी यांना सूचना देण्याचं काम या ठिकाणाहून केलं जाईल.
सर, प्रत्येक ग्रामपंचायत आणि गावाच्या विकासाची जबाबदारी ग्रामपंचायत प्रशासनावर असते. तर सद्य परिस्थितीमध्ये कामात अनियमितता आहे, म्हणजे त्याच्यामध्ये निकृष्ट जे साहित्य वापर करत आहे कंत्राटदार आणि जे खोदकाम आहे ते लाभार्थ्यांकडून करून घेत आहे, तर याची जबाबदारी ग्रामसेवकावर का नाही?
याचा आउटलुक आपले तांत्रिक अधिकारी करतील. आम्ही त्यांना तशा सूचना देतो की प्रत्येक कामावर त्यांनी भेटी द्याव्यात आणि जे कोणते ग्रामपंचायतचे कंत्राटदार किंवा ठेकेदार आहेत त्यांना टेक्निकली गायडन्स करून चांगल्यात चांगलं काम कसं त्यांच्याकडनं करून घेता येईल अशी आपण त्यांना सूचना करू.
सर, आमच्या माहितीप्रमाणे जवळपास 80% काम पूर्ण झालेलं आहे पाईपलाईनचं. याच्यामध्ये जर अंदर समजा पाईपलाईनमध्ये जे निकृष्ट त्यांनी साहित्य वापरले असेल तर याचा आपण भविष्यामध्ये कसा तपास करणार आहे, चौकशी कशी करणार आहे?
याबाबतीत अधिक माहिती फक्त तांत्रिक अधिकारी देऊ शकतात.
आणि जर त्याच्यामध्ये अनियमितता जर तुम्हाला निष्पन्न झाली तर त्याच्यावर आपल्या पंचायत समितीमार्फत काय कारवाई आहे?
सद्यस्थितीत कामे प्रगतीपथावरच आहे. या स्टेजलाच सर्व तांत्रिक अधिकारी यांना सूचना देऊन सुरू कामामध्येच आपण त्याच्यावर निगराणी आणि संनियंत्रण ठेवू. कोणत्याही कामामध्ये अनियमितता होणार नाही याची पूर्ण प्रशासनाद्वारे दक्षता घेण्यात येईल.
तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.